हॉटेल संतोष शेटच गेलेलं आहे. संतोष शेटने 10 वाजताच गेलेलं आहे. मी आता चाललोय 1-2 तासानंतर. रोशन भैया नेपालकर.
नेपाल कर, आपण नेपाल का है, लेकिन कर.
नाही ना, परत हॉटेलवर सोडलंय. आता मला जायचं आपल्याला कुठं एक प्लाय बघायला कुदवाडीला. हिंडणाऱ्या माणसाला अचानक असं एका ठिकाणी बसवलं ना, पॉसिबल नाही, बसू शकत नाही कोण. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता जवळपास आहे ना एक 11:30 12 झालेले आहे राव. गोठ्यात आलो मी. आज गेलोच नाही हॉटेलवर, संतोष शेटच गेलेलो आहे. संतोष शेटने 10 वाजताच गेलेलो आहे. मी आता चाललो आहे 1-2 तासानंतर. सकाळी ना अख्खा ना गोठा धुवून काढला तो आणि 8 साडेसात 8 वाजता आलो तुम्ही. 8 8:30ला आहे ना पंखा चालू करून ठेवून गेलो. तरी पण एवढं अजून वर्ल्ड वरला हायचं हा पट्टा. पावसामुळे ना वाळतच नाही गोठा अजिबात आता, त्याच्यामुळे पंखा चालू ठेवून गेलो. हा ना, हा माठे जरा आहे नीट खात नाही मका, तरी खातो व्यवस्थित. जाऊ दे का हे तर काय चाटून पुसून खाते, तरी अजून इथं बुस्सा आणत राहिल्या राव, माहिती का. आमची रिबिंग काढतोय. हा लक्ष्मी एवढं राव, एवढं टेम्परचं गोडा मी नाही बघितलं बरं कधी. कारण झालं गोडामध्ये ना जरा ना पळवलं ना गोडं नाही का, ते शांत होतंय. हे शांत नाही बरं तसं, इथं जागेवर थोडं वाटतं शांत, पण आमच्या हातावर आल्यामुळं नाही ते कायम टेम्परमध्ये असं बाहेर काढलं तरी. माझ्या चांगलं ब्लड लाईनचं गोड होतं ना, ते ना डुसवायचं लगी, बाहेर काढला आणि पळावलं ना लगी शांत व्हायचं. तसं हे नाही, हे झालं कंटिन्यू गरम असतं. हे पहिलंच गोड बघितलं असेल मी असं. आणि असे गोळी लय भारी बरं का, पण मला अशीच आवडतात का जास्त करून टेम्परवाली. हाता वेळ वेळ लागतो, पण हातावर आल्यावर काही अडचण नाही यांची. आता तर काहीच प्रॉब्लेम नाही हिचा. आता बरेच आम्ही खाली बसू शकतो बरं, तरी काय करीत नाही. पहिले हात लावून देत नव्हते आम्हाला नवीन नवीन. तसं जवळपास याला आहे ना मार्च 6-7 महिने झाले असेल आणून आम्ही. आणि ह्या माठ्याला जवळपास 1.5 महिना झालेला आहे.
तगडी वाटते बघ एकदम, माझ्याकडे बघत कानवर करून, मसल बिसल मध्ये लय जबरदस्त दिसते अशी लक्ष्मी. आता चांगली बनवली आम्ही हिला. तरी असं आहे ना, वाईट अँगल मध्ये वाटत नाही बरोबर, ज्यावेळेस समोर बघतो ना आपण असं त्याला 1x मध्ये काय बाप दिसते. मान बिन लय जोरात झाली हिची. नाही नाही, हे आता कोणी आपले किती लागतं बघा. विनोदने आणून दिला आम्हाला सगळं सामान, ग्रोसरी सगळं विनोद आणून देतो, भाजीपाला बिजीपाला आणि बाकी किराणा वगैरे ना मारवाडा सांगितलं तो मोठा इथं आणून टाकून देते.
रोशन,
बाकी काही काम नाही आता.
पिशवी घेतली का तू?
ते डायरेक्ट ना घरी टाकून देतो याला कोबीचं पोत गाडी ठेवून देऊन नंतर घरी ठेवतो बराबर.
हा, अजून किती एक ना कांदे आणल्यात ना?
कांदे आणलेले हो डिकीत बघ, पिशवीत ताण काढ. ओके, सेटिंग पण ओके आली एकदम. एक आठवड्यात एकदा धुतल्यावर चांगलं वाटतंय का नाही?
काय मग दोन पाय पाव टाकायचे.
आहे ना? नाही, तेल बिल लय लागतं रे चायनीजचं, नाही का असं वाटतंय तेल तेल.
बस ना, आणि 2 मिनिटं आता कांदे ते वाळायला टाकले.
रोशन भैया नेपालकर.
अरे नेपाल कर, आपण नेपाल का है लेकिन कर।
<laughs> परंतु वाटत नाही राव 12 वाजले म्हणून. हा?
अरे काय वातावरण आहे.
हा राव, रात्री लय पाऊस पडलाय.
अरे मी जागे होतो 4 वाजता आपण उठलो होतो.
मी 11 साधारण ना 10:30 पाऊस चालू झाला, 10:30 11ला इकडे
पहिला थोडा पडला, थांबला आणि परत असा रप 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 चालू झाला, लय जोरात पडला.
लय जोर पडला मग लय खरंच केला पावसाने यावेळेस राव. पण आज 23 तारीख होता, आज खरा उर्साचा घाट होता.
आणि सकाळी 4 वाजता उठलो होतो आज ना तो पावसामुळे.
हा, पुढं 5 तारखेला गेला, 5 तारखेला काही टाकायला पुढं
अरे पाऊस तुला सांगतो 27 ते 30 परत सांगितलंय पाऊस.
30 पर्यंत.
तसा बघितला तर 10च्या नंतर सुद्धा पाऊस पडणार आहे 3 दिवस. 10 ऑक्टोबर, 10, 11, 12, 13 असं सांगितलंय.
लागली वाट मग. हा ना,
हा.
नाही ना, परत हॉटेलवर सोडलंय. आता मला जायचं आपल्याला पुढं एक प्लाय बघायला कुदवाडीला. एक साधारण एक साडेबाय सहा, हा सहा साडेबाई साडेसहा बाई एक 4-5 पर्यंत प्लाय भेटला आणि तो घेऊन यायचा आहे. काय लय पातळ लागतो आपल्याला, जास्त लागत नाही. एक 4-5 mmचा जरी असला ना, 3-4 mm असला तरी चालेल, एवढं काय अडचण नाही त्याला. फक्त आपल्याला ते एक साईड आचार्याची दाखायची ती फक्त. ते काय बनवताना आमच्या लक्षात नाही आलं, त्याला बावटानं सांगितलं होतं पहिलं, बनवताना पण दाखवलं होतं त्याला. तो म्हणला शाना दाव चालतंय. आणि आता आम्ही जाऊ प्रॅक्टिकल केलं ना, म्हणजे चालू आलं ना हॉटेल, त्यानंतर कळते आम्हाला हे त्याला दिसायचं नव्हतं पाहिजे. ठीक आहे, आता जाऊन ते प्लाय आणायला लागेल, पॅक करून घ्यायला लागेल सगळं. आता ते होईन गुरुवारी, आज आहे मंगळवार, कारण गुरुवारी आहे बाई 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 बायांना सुट्टी असती.
One hour later.
रोडच्या दुकानात चेक केलं मी, चालले पैसे म्हणते राव हे. बायपासला आम्ही तिथून लाकडं आणायचे पाहुण्याच्या कंपनीतून, तिथं विचारू एकदा. अरे अरे, ऑटोमॅटिक हात लागलाय, चालू आले. ते बायपासची कंपनी ना पाहुण्याची, तिथं आहे ना भाडे दिलेली ना, तिथं लाकडं आपण आणायचं जाळायला. त्यांच्या कंपनीत बघू आपण, चेक करू, कारण ते स्वस्त भेटेल आपल्याला या.
2,000 years later.
Ply ना मी ना बायपासच्या कंपनीवर आहे ना पाहुण्यांची इथून परचेस केला, काय तर समथिंग 800 रुपये दिले, पण 10 mmचा घेतला चांगला मोठा. आणि आज संतोष शेठ हॉटेलवर आहे मी, फक्त आज सुट्टीवर आहे. आहे 7 वाजता येणार आहे मी घरी. बराच वेळ बसलो मी, आता जवळपास 3 वाजल्यात, 3 नाही सॉरी 4 वाजले आत्ता. घरी आलो मी सगळी कामं करून 2 वाजता, 2-2.5 वाजता, 1.5 तास फक्त जेवण वगैरे केलं आणि घरी थांबलो होतो. आत्ता जस्ट खाली आलोय मी. यांना बघायला जरा कंटाळा आलाय. दररोज 22 दिवस झाले धावपळ करतोय. आज नेमका 22वा दिवस आहे, अजून पळत राहील, पळतो नाही, डेली पळतो डेली. नाही सॉरी, 23वा दिवस आहे आज. मी आजचा दिवस वाढला तर 22 दिवस झाले पळतोयच. यांना बघायला आलो रो. पहिले ना दिवसभर पडी कसं आम्ही असं हिंडायचं. हिंडणाऱ्या माणसाला अचानक असं एका ठिकाणी बसवलं ना पॉसिबल नाही, बसू शकत नाही कोण. पोरांना फोन करतो, कोण असेल तर येईन बसून निवांत. मग मका हाय बरं त्या माणसाकडं, मका एक ते होती त्या कुट्टेवाल्या पैशी, पण आपल्याकडे भरपूर आहे अजून. ही संपल्यानंतरच आणू. आणि रोशीला बोत आणला मी कडब्याचा आणि भुशाचा. ते शाण्यांनी आणला का नाही काय माहित, अजून फोन नाही केला त्यांनी मला. फोन करतो म्हणलेली मला ती गँग.
चल. गप. जड असते बरं का, बरोबर सोड. बसायचं बाहेर.